कोणतं पान खाल्ल्यामुळे तुमच्या त्वचेवर ग्लो येतो? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. विड्याचं पान अर्थात खाऊचं पान खाल्ल्यामुळे तुमच्या त्वचेवर ग्लो येतो आणि केस गळायचं थांबतात. या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत, ज्यामुळे तुमच्या तोंडातील बॅक्टेरियाज नष्ट होतात आणि मौखिक आरोग्य चांगलं राहतं. विड्याच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत आणि या फायबरमुळे तुमचं पचन चांगलं होतं, गॅसेस, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन दूर होतं. विड्याचं पान खाल्ल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित व्हायला मदत होते. यामध्ये प्रभावी अँटीऑक्सिडंट्स आहेत की जे तुमचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस काढून तुम्हाला निरोगी आणि ऊर्जात्मक राहायला मदत करतात. यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं, सूज कमी येते. त्यामुळे खाऊचं पान जर नियमित, अर्थात एकच फक्त खाऊचं पान जेवल्यानंतर तुम्ही चघळून चघळून खाल्लं तर यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहतं. या आणि अशा स्टेप्ससाठी मला फॉलो करत राहा स्नेह क्लिनिकवर.